सोलर एनर्जी खूप शक्तिशाली आहे, खूप शक्तिशाली आहे. मी खूप शक्तिशाली का म्हणतो? मी सर्व शक्तिमान म्हणायला पाहिजे, कारण हा पृथ्वीचं जी सगळी संरचना आहे ती त्या सौर ऊर्जेवरतीच चाललेली आहे. आता त्याची अनुभूती प्रत्यक्षात जो घेईल त्याला ते एक मिनिटात जाणवायला काहीच हरकत नाही, अजिबात हरकत नाही. सौर ऊर्जेचा वापर आज वीज निर्मितीसाठी होतोय. सौर ऊर्जेचा वापर पूर्वापार चालत आला, ह्याला आपण आता नवीकरणीय ऊर्जा असं म्हणतो. ठीक आहे, नाव काही असू शकतं त्या त्या तांत्रिकदृष्ट्या किंवा तांत्रिक बाबींना धरून ते असेल, पण या गोष्टींचा अवलंब अनेक प्रकारे करता येऊ शकतो. या ऊर्जेचा उपयोग, त्याचा उपभोग घेताना आज आपण एका मर्यादित त्या प्रमाणात विचार करतोय की वीज निर्मिती म्हणा किंवा या गोष्टींसाठी solar dehydration, solar cold storage अशा अनेक बाबींमध्ये वीज निर्माण न करता तुम्ही ह्या गोष्टी साध्य करू शकता आणि तेवढी क्षमता त्या ऊर्जेमध्ये आहे, किंबहुना त्याहून अधिक आहे. त्याचा पुरेपूर आपल्याला त्याचा वापर करून घेता येत नाही आहे, त्याच्या क्षमतेचा अजून आपल्याला कयास बांधता आला नाही आहे. त्यावरतीच अभ्यास होणे गरजेचं आहे, आणखीन खूप अभ्यास करावा लागेल. त्याच्यात एवढी क्षमता आहे की जर तुम्ही एक प्रॅमसारखं युनिट, मी म्हणतोय तुमच्या शेतकरी संघटनांनी तुमच्या जर ते केलं, शेतकऱ्यांच्या ऑर्गनायझेशननी, तर ते पूर्णपणे सौर ऊर्जेवरती चालू शकतं आणि त्यांना एकही रुपया त्याचा रनिंग कॉस्ट येणार नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही असं एखादी मशिनरी किंवा अशी एखादी यंत्रणा राबवताय की ज्याच्यात तुम्हाला दैनंदिन खर्च नाही, त्यावेळेला तुमच्या लाभाचा भाग वाढतो, लाभ वाढतोय, कारण रनिंग तुमचा खर्च कमी झाला. म्हणून मी सौर ऊर्जेवरती जास्ती भार देत असतो की ह्या ज्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर आहेत ह्या जर सौर ऊर्जेवरती चालल्या तर त्याचा उपयोग होईल. म्हणून सोलर ड्रायर हा विषय माझा महत्त्वाचा ठेवलेला आहे की सोलर ड्रायर जर उपयोग केलात, कारण आज तुम्ही जर तुलनात्मक आपण दृष्टीने बोलू की 50 किलो जर कृषी माल सुकायला जेवढी वीज लागते तेवढी वीज जर सौर ऊर्जेनी जर निर्माण करायची असेल तर त्याला मूलभूत लागणारा जो खर्च आहे तो कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये.
कमीत कमी. त्यावेळेला तुम्ही ते एक विद्युत उपकरण बनवू शकाल जे सौर ऊर्जेवर चालेल आणि त्यात 50 किलो माल तुम्ही सुकवू शकाल. तुम्ही आज इथे त्याच तुमच्या गुंतवणुकीवरती आज 1 टनापर्यंतचा पण माल तुम्ही करू शकताय किंवा 400-500 किलो तर 100% करू शकताय. तर त्याच्यामुळे त्याच्या मूलभूत तुमचं जे भागभांडवल आहे ते लावताना पण तुम्हाला लाभ आहे. त्याच्यानंतर तुमचा रनिंग कॉस्ट झिरो आहे. त्याच्यामुळे हे ज्या वेळेला तुमचा दैनंदिन खर्च थांबतो ना, त्यावेळेला तुमचा मोबदला तुम्हाला जो मिळायचा त्याच्यातनं ही यंत्रणा राबवून तो त्याच दिवशीपासून सुरू होणार आहे. आणि म्हणून सोलर ड्रायर तुम्ही यूज केले पाहिजेत.